मला बेजार माहिती आणली का नाही? आबाळ आलंय लगे, चल. ए माती नाही आहे, कशी टाकायली आई बघा. तर नमस्कार मंडळी, हे पाहू शकता आता आपल्या कापसाला खत टाकायचं. आणि मागलच्या चार पाच दिवसाखाली इतका पाऊस झालाय विचारूच नका. सध्याला देवानं आपल्याला वाचवलेलं आहे, आपल्या कापसाला काही नाही झालं म्हणायचं. तरी दोन बॅग गेलेल्या आहेत आपल्या. आणि हे जे आहे का वरला एवढा चांगला आहे बघा, पाच सहा बॅग. आणि जर बाकीचा बघितला तर गेलेला मित्रांनो कापूस, हे पाहू शकता. आता युरियाचं पोतं आणि एकोणीस एकोणीस पोतं या दोन पोते, म्हणजे युरियाचा अर्धा टाकायचा आणि बाकीचा एकोणीस एकोणीस दोन बॅगला एक पोत टाकून द्यायचं मित्रांनो. तर आता डायरेक्ट बुडाला टाकायला चलाई बी जागा याई नाही, तरी मला आता खात टाकायचा टाईम नाही दिला आपल्याला, खात टाकायचा आहे. तर चला टाकीत कसं टाकायचा खात आपल्याला काय तर परशीनापा चल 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 चला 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 ऐकून चला खालून चला. हे पाहू शकता आपला कापूस कसा आहे. तर ओके, असा बुडाला खात टाकायला चालू या. ए माझ्या लय माझ्या वाटायली तुम्हाला. हे बघा मित्रांनो, लेकरं पण मस्त मजा करायला आज. आट रे. आणि आई पप्पा आणि इकडं मयुरी या, आम्ही सगळेच आत खात टाकवलं होतं. उभाट्या खात म्हणजे आपलं वाकून बुडाच्या ऊसाच्या आपल्या कापसाच्या बुडाला खात टाकायला चालू आहे मित्रांनो. ते बघा, फक्त त्याच्यावर माती नाही आहे, कशी टाकायली आई बघा. ठेवा एकदम बुडावर ठेवायली. हे लेकरं बघा कशी मजा करायली तिथं. ए पडतान र, बघा एकदम बुडाला निव्वळ दाखवली येऊन त्याला, फक्त ह्याच्यावर माती नाही आहे, आहे का नाही? ते बघा कशी बुडाला ठा खात टाकायली आई. ए गर्दा, आणि लेकराला मजा वाटायली या. अरे पडतान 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 पडतान.
पडताना एखादा
आणि हे बघा कापूस कसा आपला, बुडाला एकदम बुडाला चिटकून चालू या. ए गर्दा करना करा सारखा इकडं चला. आता इकडल्या कापसात आपल्या तण झालं या बऱ्यापैकी. ह्याला पहिला पाळी घालून घेतो आता एकदा पाऊस उघाडा की. आणि इकडे बसलेत वडील बांधावर, आणि हे लेकरं त्याच्यापाशी जाऊन बसले. हिला चढा येण्या बांधावर तरी पाहिली या. खालून जा आपा, खालून जा. औ दमाने जा पडचीन. अरे इकडे नाही, बरं जा तिकडे जा. चला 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 बाबा, चला चला चला, फसून बच्चे ना आपा बाप्पा आपा चल. ए लेकराला आज लई मजा वाटायला लागली मित्रांनो, काय सांगायचे.
खात टाकायला चालू आहे बघा आता. उग पाहू शकता आपली ओटी कशी केली आपण, नंबर एक उगा युरियाच्या थैलीची ओटी केलेली आहे. सगळं तिथंच हे साहित्य आणि आपल्या सगळेच घरचे आज खात टाकायला. तर देवा धर्मा वाचले आपलं तेवढं ते घ्यावा तेवढं ते टाकून म्हणतोय मी की हो. तर आपला थोडा गोल झाले असल्यामुळं काय करा, आपलं थोडा आपण खात टाकायचं थांबले. ए वागा इकडे चल. आई आई घरी गेली या. आता घरी गेल्यामुळं काय करतो, थोडं बसलोय मग जरा पाय दुखायलेत म्हणून. आपा आपली पण पळायला लागली बघा, तिला बोलीलं तरी ए बाय चल इकडे ये, आपल्याला जायचं तिकडे भूर, चल. हा भूर जायचं आपल्याला, चल. भूर म्हणलं की सगळ्याला जायलाच पाहिजे, भूर भूरच पाहिजे आहे की नाही. गवत आहे वागा तिथं एवढं मोठं. आला आपा बी आला आमचा आता बसलाय छान छान दिसतंय. हाय हाय म्हण ना, लई छान आहे आमचं बाळ. तर चला मित्रांनो, जातो आता मी. ते पाहू शकता त्या बाळानं मयुरीनं आई येईल या आणि जायचं आता. कुठे जायचं काय सांगू शकत नाही मी, पण जायचंय. दोन येईल आता, एक लाल लुगडं आणि ही साडी या. आपा
आणि मग ते पोते झाकून ठेवणार आणि हे ते पोते चवाळ्यावर झाकून
कोणते
आणि
आणि तू या.
मला बेजार मध्ये आणली का नाही
आणली आहे, ते आणि गायच्या. धर बाबा,
बाप्पा? ये हमारी दवाई है.
गडबडीत गडबडीत धर आहे बाबा.
घ्या इकडे, येलो मी बी तुमच्या पाठीमागत आलो.
ये आणि ते पोते झाक वा वाऱ्या ह्या पाऊस आला आणि ह्या इतकं टाक.
नाही येत पाऊस. अरे बाबा येत नाही रे पाऊस, नका करता करू. येलो मी तुमच्या मागत. बंडूने चल माझ्या खांद्यावर बस, चल.
धर हिला.
येत म्हणाले माणूस हालायला लागलीस तू.
अरे अरे पाऊस आला तर भिजून जाईल किती.
अरे चल नाही येत कुठं पाऊस आबाळ आलंय लगे, चल. ए नीट बस का भांडे.
इथं हे काय त्या कोपऱ्याला ठेवते नेऊन.
हा
धर ना हे.
चल रे, नाही येत पाऊस.
हा, चल ना, नाही येत, धर काय आपलं.
बरं या जाऊन या, मी जातो पुढं.